तर समजा आपण ठरवलं की मला एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करायची आहे, so what is the correct way की आपण कसं करू शकतो?
Yes येस आता ह्याच्यामध्ये आहे सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग, हे एक म्हणते मी, Law of attraction.
बरं.
तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टूल्स आणि टेक्निक्स आपण वापरू शकतो, जे वापरून आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळायला सुरुवात होते.
बरं. हं, हं.
म्हणजे ॲक्च्युली ही खरं तर फक्त पॉझिटिव्ह विचार केला आणि त्याच्याबद्दल काहीच निगेटिव्ह विचार केला नाही तर पटकन होऊन जातं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हे सिम्पल मेथड झाली, पण हे पटकन समजत नाही सगळ्यांना, कारण आपण जगलेलंच नसतो तसं, आपल्याला तसं प्रोग्रामिंगच नसतं केलेलं.
हं. राइट.
तीन वर्षापर्यंत अजिबात न घाबरणारी मुलं तीन वर्षानंतर आजूबाजूचं ऐकून घाबरायला लागतात, कारण आईच सांगते की इथे गेलास तर पडशील, बसला डोक्यात मी पडेन की काय ह्या भीतीने ते करतच नाही मूल.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
मग हा माइंड प्रोग्रामिंग आईने दिला किंवा कोणी अजून, हे करू नको, ते करू नको, हे केल्याने असं होईल, तर सुरुवातच तिथून होते.
हं. असं होईल.
आणि ते साठून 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 मोठेपणी आपल्याला त्याचं एक वेगळंच एक रूप मिळतं.
राइट. बरोबर.
आणि मग त्याच्यावर आपण म्हणत असतो की असं का होतंय, असं कशामुळे होतंय, तर आपल्या विचारांमुळेच होतं.
हं. हं.
आपल्या आजूबाजूला आपण जे बघतो डेली लाईफमध्ये, आई-वडिलांचं वागणं किंवा आजूबाजूची लोकं काय वागतायत आपल्याशी, त्याच्यानेच प्रोग्राम होत असतो मनाचा.
हं, हं. राइट. हं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि इन्फॉर्मेशनल कॉन्टेंटसाठी the Sarika show या marathi podcast चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.